jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. महायुती शासनाकडून शिवजयंती निमित्त देण्यात येणारा आनंदाचा शिधा प्रत्येक रेशन कार्ड धारकांना मिळवण्यासाठी व अंत्योदय शिधापत्रिका धारकांना देण्यात येणाऱ्या मोफत साडी वाटपाचे योग्य नियोजन करा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना दिल्या आहेत. कोपरगाव मतदारसंघातील सर्व रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येत असून यामध्ये साखर, तेल, रवा, मैदा, चणा डाळ, कच्चे पोहे यासह शिधा जिन्नसाचा समावेश असून सर्व कुटुंबांना या सर्व शिधा जिन्नस मिळाल्या पाहिजेत. तसेच मतदारसंघात अंत्योदय योजनेत समाविष्ट असलेले एकूण अकरा हजार अठराशे शहाण्णव कुटुंब आहेत. या प्रत्येक अंत्योदय रेशन कार्ड धारक कुटुंबांना साडी वितरण करण्यासाठी जातीने लक्ष घालून एकाही नागरिकाची तक्रार येणार नाही याची काळजी घेऊन योग्य नियोजन करा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना दिल्या आहेत. महिलांना रोजगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून व सक्षम करण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा वार्षिक नियोजनातून महिला बचत गटांना चाळीस कोटी रुपयांची तरतूद करून साहित्य व कर्ज वाटप सुरू आहे. पाथर्डी शहर येथील हिरकणी लोक संचित केंद्र, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष तथा ग्रामीण स्वयंरोजगार निर्मिती अंतर्गत साहित्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी स्वयंरोजगार विक्री केंद्र, फूड प्रोसेसिंग युनिट, अवजारे बँक व बचत गटातील महिलांना बँक कर्ज वाटप करण्यात आलंय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त युवा नेते विवेक कोले यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानने कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी स्मारकासमोर टीव्ही स्टार सुप्रसिद्ध युवा शाहीर रामदास उगले यांचा शाहीर शिवदर्शन व लोकसंगीताचा कार्यक्रम हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत पार पडलाय. या नेत्रदीप कार्यक्रमात संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांनी बळीराजाच्या शेतात पिकलेल्या विविध डाळी आणि धान्यातून साकारलेली छत्रपती शिवाजी महाराज यांची सुंदर प्रकृतीने नागरिकांचं लक्ष वेधून घेतलंय. खासदार सुजय विखे पाटील यांनी कांदा निर्यात बंदी उठवण्याच्या प्रश्नावर देखील बोलून सध्या माध्यमांवर पसरवण्यात येणाऱ्या चुकीच्या माहितीबद्दल भाष्य केलंय. यावेळी त्यांनी केंद्र सरकारमार्फत घेण्यात आलेल्या निर्णयाबद्दल सांगितले की आपल्या आजूबाजूचे जे काही देश आहेत जसे की बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूतान, मालदीव अशा काही देशांची मागणी लक्षात घेऊन त्यांना गरजेनुसार कांदा निर्यात करण्याचे धोरण ठरवण्यात आले आहे. यानुसार केंद्र सरकार स्वतः नाफेड आणि केंद्रीय सरकारच्या महामंडळाच्या माध्यमातून कांदा खरेदी करून गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट करणार आहे. याबाबत करार करून केंद्र सरकारने दुसऱ्या शेजारील देशाला कांदा निर्यात करण्याची जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे एकतीस मार्चपर्यंत निर्यात बंदी उठवण्याचा जो निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे तो तसाच आहे. मात्र कांदा हा निर्यात होणार याची जबाबदारी केंद्र सरकारने घेतली आहे, असे सुजय विखे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. पारनेरच्या तहसीलमध्ये गेल्या तीन वर्षांपासून पोट खराबा निवडणुकीची प्रकरणे प्रलंबित आहेत. या संदर्भात निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना टाकळी ढोकेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते किसन धुमाळे यांनी दिले आहेत. पोट खराबा दुरुस्तीचे प्रकरणे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे प्रलंबित राहिली असून वारंवार संबंधित अर्जासोबत पारनेर तहसील कचेरीत अनेक वेळा चकरा मारल्या, संबंधित अधिकाऱ्यांना विनंती केली, मात्र सतत उडवाउडवीची उत्तरे मिळत गेली. आयुक्तांकडे लेखी तक्रार केल्यानंतर सदर कामांची चौकशी केली असता पारनेर तहसील कचेरीत पाचशेच्या आसपास प्रकरणे धुळकात पडून असल्याचं समजलंय. महसूल कर्मचारी चाल ढकलपणा करतात, प्रकरणे इकडे तिकडे फिरवणे पाठवणे एवढेच काम करतात. ही प्रकरणे निकाली काढण्याचे काम कोणीही करत नाही. सामान्य नागरिकांना दमदाटी करणे तसेच अरेवारीची भाषा हे कर्मचारी वापरत असतात. तरी या प्रकरणी न्याय न मिळाल्यास सर्व शेतकऱ्यांसोबत दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी टाकळी ढोकेश्वर नगर कल्याण हायवेवरील वासुंदे चौक या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते किसन धुमाळ यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय.
तीन वर्षापासून पारनेर तालुक्यामध्ये पोटखराबा लागवडीची करण्याची जी प्रकरणं आहेत ती प्रकरणं पारनेर महसूल विभागामध्ये प्रलंबित होती. त्या प्रकरणाचा मी पाठपुरावा करीत असताना गेले तीन वर्षापासून अधिकाऱ्यांनी मला उडवाउडवीची उत्तरं दिली. वेळोवेळी मी कलेक्टर असेल, आयुक्त असेल, प्रांत साहेब असतील, तहसील असेल, यांना सर्वांना पत्रव्यवहार करूनही कुठल्याही प्रकारची माझ्या या अर्जाची तक्रारीची या अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. म्हणून मी सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी टाकळी ढोकेश्वर या वासुंदा चौक या ठिकाणी आत्मदहन आणि रस्ता रोकोचं कलेक्टर साहेब आणि एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नेवासा येथील कुकाणा शिवारात गावठी कट्ट्याचा धाक दाखवत टेम्पो चालकासह किराणा मालाच्या मॅनेजरकडून दोन लाखांची रोकड चौघा जणांनी लुटली आहे. ही घटना बुधवारी रात्री घडली. या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात अज्ञात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला बुधवारपासून सुरुवात झाली. सकाळी अकरा ते दोन या वेळेत झालेल्या इंग्रजीच्या पहिल्या पेपरला जिल्ह्यात पंधरा विद्यार्थ्यांना कॉपी करताना पकडले. यामध्ये कर्जत, जामखेड आणि पाथर्डी तालुक्यातील प्रत्येकी पाच विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे मार्गाच्या मूळ आराखड्यात बदल करत हा मार्ग संगमनेर तालुक्याऐवजी शिर्डीकडे वळवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे संगमनेरकरांमध्ये प्रचंड नाराजी असून आमदार सत्यजीत तांबे यांनी याच असंतोषाचा वाचा फोडला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. कान्हूर पठारसह सोळा गाव योजनेचा मुख्य जलस्रोत मांडवओहोळऐवजी मुळा धरणाच्या बॅकवॉटर क्षेत्रातून करण्याचा मार्ग खुला झाला असून महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना तशाच पद्धतीचा प्रस्ताव करण्याच्या सूचना काल दिल्या असल्याची माहिती महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष कार्यकारिणीचे सदस्य श्री विश्वनाथ कोरडे यांनी दिली आहे. पाथर्डी तालुक्यातील चिंचोडी शिराळ येथील मागील दोन दिवसांपासून रस्त्याच्या दुतर्फा असलेले अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. यामध्ये पक्की बांधकामेही जमीनदोस्त करण्यात आली. चिंचोडी येथील नव्या बांधलेल्या दोन मजली इमारतीचा देखील जेसीबीच्या साहाय्याने पाडण्यात आली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.